श्री स्वामी समर्थ. तर आजची रेसिपी जरा हटके आहे बरं. हटके म्हणजेच गाजराचं सीझन सुरू आहे आणि रसमलाई किंवा रसगुल्ले सगळ्याच प्रकारचं खाल्लेलं असन, म्हणून आज आपण गाजराची रसमलाई बनवणार आहोत. किंवा मग गाजराचे गुलाबजामुन पण, गुलाबजामुन पाकातले असतात आणि कोरडे पण असतात. टू इन वन रेसिपी बरं का, दोन्ही पण तुम्ही तुम्हाला जे आवडेल ते नाव देऊ शकता. तर रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण की तरच लक्षात येते आणि तुम्ही सहजरित्या बनवू शकता आणि खायला हटकेच होते बरं, जबरदस्त. तर त्यासाठी काय केलं, दोन गाजर घेतले. तर आता दोनच गाजर कशामुळे घेतलेत माहिती का, गाजर खूप मोठे मोठे आहेत आणि एवढे गोडच नाही हे गाजर, गोडच घ्या. हे गाजर जे लाल कलरचे मस्त मोठे मोठे असतात ना, ते गोड असते तर, आणि जेवढे गोड असेल का तेवढी चांगलीच गोष्ट ना. तर त्यासाठी बघा गाजर मी स्वच्छ धुवून कोरडे करून ठेवलेले होते, बिगर धुतलेले घेतले नाहीत. अशा छोट्या छोट्या चुका काय होतं एका वेळेस व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये टाकत असतात, त्याच्यामुळं मी प्रत्येक गोष्ट लक्षात आणि तुम्हाला सांगूनच करते. तर स्वच्छ धुवून कोरडे करून ठेवले. मग काय करायचं, अशा फोडी बनवून घ्यायच्या. आता सगळ्या फोडी बनवून घेतल्यात. आणि हो, त्याच्या आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे सगळे व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. उगं बळजबरी नाही आहे बरं, <laughs> कारण की आवडत असतील तर हटके रेसिपी असतात, वेगळ्या असतात, कमी साहित्यात असतात आणि परवडत्याला अशा असतात. तर मग काय करायचं, मिक्सरचं भांडं घेतलं. भांडं भरपूर म्हणजे छोटं आहे पण बसलेत त्याच्यामध्ये फोडी कशा तरी दाबून दाबून बसवायच्या, कारण की वरतून टोपण आहे त्याच्यामुळे ॲडजस्ट होतं. मग याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, दुधावरची जी साई ना घट्ट आलेली ती साई आणि थोडंसं दूध टाकून घ्यायचं आणि नंतर याच्यात साखर टाकून घ्यायची, कारण की गाजर पण गोड होतं, त्या गोडच्या अंदाजेच बरं. तर टोपण असल्यामुळे सगळे ॲडजस्ट झालं आहे. थोडंसं दूध टाकल्यामुळं कसं पातळ होतं आणि बारीक व्हायला मदत होते. मग काय करायचं, कढई ठेवून घेतली आता इथं आपण. कढईमध्ये टाकायचं आहे आपल्याला तूप. तर आता प्रत्येक रेसिपीत तुम्ही पुन्हा शेवटीला असं पण होईन, कधी कधी कढईमुळं पण मला कमेंट येते बरं की हीच कढई, पण असो गरीब माणसं असतं चालतं, डबल डबल कुठं वापरायचं ना म्हणून. <laughs> तर कढईमध्ये बघा तूप टाकून घ्यायचं आहे. आता काय झालं बघा, तुपाचा साठा बी जरा कमी झाला आहे, तूप बनवायचं राहिलं आहे माझं त्याच्यामुळं, पण आपल्या गाजरापुरतं निघलेलं आहे. गाजराची रसमलाई बनायापुरतं खरडून पुडून टाकलं आहे मी, तेवढं बारीक नाही दाखवलं तुम्हाला, पण भरपूर तूप त्याच्यापुरतं निघलं. मग नंतर काय करायचं, तूप चांगलं गरम झालं की याच्यामध्ये ते गाजर घ्यायचं टाकून. आता याच्यामध्ये काय झालं बघा, गाजराची जेव्हा आपण मिक्सरमध्ये बारीक काढलं का साई टाकली का, साईमुळं गाजर शेवटीला बुडाला राहिला आणि त्याच्यात लालपणा उरून राहिला. म्हणून आता काय करायचं, तुपामध्ये याला परतून घ्यायचं चांगलं. आता परतून घेऊ. तर ते बघा लाल कलरचं आहे ना, ते साईमध्ये बसलं, ते वरचं वरचं जसं काय कलर टाकला असं वाटायला लागलं बरं का. ती साई आहे ना, चोपडापणा होता आणि गाजराचा ते सालट्याचा लालपणा शेवटीला बसला भांड्यात बुडाला. आणि मस्त बघा लाल काय माहिती का, गाजरं पण खूप लाल होतं मस्त असे.
ताजे ताजे आणलेले लाल जरीत होते, त्याच्यामुळं त्याचा कलर पण मस्त आलेला आहे. तर आता काय करायचं बघा, याच्यामध्ये मिल्क पावडर टाकून घ्यायची. मिल्क पावडर बघा दोन चमचे, आपले पोहे खायचे जरा मोठे दोन चमचे असतात का तेवढी टाकली आणि थोडासा खवा होता म्हणून टाकला. मिल्क पावडर आणि रवा टाकला ना तरी चालतं, किंवा मग तुम्ही मिल्क पावडर नसली नुसता खवा आणि त्याच्यामध्ये थोडासा मैद्याचा वापर केला का तरी चालतं. खवा असेल तर मैदा वापरा, मी नाही टाकला कारण की मिल्क पावडर वापरली ना म्हणून, आणि मिल्क पावडर असेल तर रवा वापरा. कोणतीही एखादी वस्तू नसली तर ॲडजस्ट करता येतं बरं, हे असलंच पाहिजे ते असलंच पाहिजे असं काही नाही. तर आता याला बघा, आधी जेवढं पाणी होतं तेवढं घटघट होत जातं ते, कारण की आपलं मिल्क पावडरनी आपल्याला त्याच्यातलं जे पाण्याचं प्रमाण आहे ना ते पूर्ण आटवून घ्यायचं आहे, चांगलं घट्ट बनवून घ्यायचं आहे. आणि बर्फी जेव्हा आपण खव्या खव्याची बर्फी बनवतो तेव्हा ती जास्त वेळ हलवली की घट बनतीच ना, त्याच्यामुळं खव्याने मिल्क पावडरने आणि गाजराचं काय होतं पूर्ण पाणी आटून जातं आणि मस्त घट्टपणा येतो. बघा आता शेवटीला बघू शकता, आणखी थोडंसं हलवते मी याला, पण तुम्ही बघू शकता पूर्णपणे याचं पाणी आटत आलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होणारच आहे. तर मस्त याला आणखी हलवून घ्यायचं. बघू शकता आता तर पूर्ण घट्ट झालेलं आहे, खाली चिटकायला लागलंय. आता काय करायचं, हे असं ताट घेतलंय त्याच्यामध्ये काढून घेऊतं आणि याला थंड होऊन द्यायचं बरं. गरम गरम जर हे कराल तर हाताला चटकी बसते ना, आणि गरम गरम हाताला चिटकन पण, त्याच्यामुळे थोडंसं थंड होऊन द्या. थंड झाल्यानंतर चांगले मस्त त्याचे बॉल तयार होतात, छोटे छोटे गुलाबजामुन तयार होतात त्याचे. पण त्याच्या आधी आता रसमलाई बनवायची ना, तर रस बनवायचा. रस म्हणजे आपल्या बासुंदीसारखंच हो, बाकी काहीच नाही. तर काय केलं बघा, खवा होता म्हणून मी टाकला, नसला तर तुम्ही मिल्क पावडर टाकली तरी चालतं. तर बघा इकडं दूध घेतलं आहे, अर्धा लिटरला थोडंसं कमी दूध आहे, दूध घेतलं आणि त्याच्यामध्ये खवा टाकून घेतला. नंतर हे बघा पिस्ता, काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तर काय झालं, बदाम आणि काजू कुटून घ्यायला गेले, त्याच्यामुळं बदामाचे तुकडे जास्त नाही झाले, पण काजूचा जरा थोडासा माझ्याकडून भुगा झाला. पण असं मस्त दोन्ही बी तिन्ही बी घेतलेलं आहे. तर बघा आता मस्त घट्टसरपणा काय होतं, खवा टाकला का की मस्त घट्टसरपणा येतो, किंवा मिल्क पावडर जरी वापरली का तरी पण चालते. नसली वस्तू एखादी तुमच्याकडं तर ॲडजस्ट होऊ शकतं बरं. आपल्या रेसिपीच अशा आहेत की व उपलब्ध साहित्यामध्ये बरं. तर आता याला चांगलं खळखळून उकळून घेऊ, आणखी थोडासा थिकपणा म्हणजे थोडासा आणखी घट्टसरपणा येणारच आहे पूर्ण शेवटपर्यंत. तर आता याच्यामध्ये बघा काजू, बदाम आणि पिस्ता भरपूर असे टाकून घेतलेले आहेत मी, बघू शकता तुम्ही. आता चांगलं याला आणखी उकळी फुडून द्यायची. कमी गॅस केलाय पण मी आणखी त्याला थोडासा मध्यम गॅसवरती चांगलं कडून घेणार आहे. आणि नंतर कडून म्हणजे भाजी नाही बरं ही, पण थोडासा घट्टसरपणा येऊन देणार आहे, म्हणजे काय होतं एक नंबर होतं खायला. आणि नंतर साकून टाकून साखर टाकून घ्यायची. आता साखर टाकताना बासुंदी किंवा रसमलाई हा प्रकार थोडासा गोडच असतो, त्याच्यामुळं जेवढं गोडचं आवड आहे त्या हिशोबाने तुम्ही साखर टाकू शकता, कारण की आपण गाजरामध्ये पण टाकलेली वाटताना आणि गाजर पण गोड होते.
तर आता याच्यामध्ये आता थोडं काय झालं बघा, आपल्याकडे केसर उपलब्ध नव्हतं म्हणून आपण थोडासा खायचा कलर टाकला, कारण की केसर जर टाकलं का कलर टाकायची गरजच लागत नाही, मस्त छान कलर येतो त्या रसमलाईला. पण असो एखाद्याकडे उपलब्ध असतं नसतं त्या हिशोबाने आपण थोडासा खायचा कलर टाकून घेतला, अगदी किंचित तुम्ही बघितलाच तर मस्त छान कलर पण आला आपल्या केसरसारखा. <laughs> असं असं त्या साहित्यामध्ये बनवायचं आणि खायला असं जरी साहित्य असलं का तरी पण तुम्हाला सांगते एवढी सगळ्यांना आवडली ही, एवढी जबरदस्त झालती, तुम्हाला काय सांगू आता शब्दात सांगणं कठीणच आहे. तर आता घट्ट झालं बघा, घट्ट झाल्यानंतर बघा याचा मस्त गोळा व्हायला लागलाय, थोडीशी कोमट आहे पण असो आपले जामून चांगले तयार होणार आहेत. जामून म्हणजे आता तू म्हण तू म्हणजे तुम्ही म्हणता की बाई रसमलाई पण म्हणती जामून पण म्हणती, अहो टू इन वन म्हणलं ना त्याच्यामुळंच. आता रसमलाई थोडीशी चप्पट असती पण आपण गोल गोल बनवणार आहोत जामूनसारखे. तुम्ही असे जरी खाल्ले का आपण खवा, दूध पावडर, तूप, साखर सगळं वापरलंय त्याच्यामुळे ते असं पण खायला छानच लागणार आहेत. आणि रसामध्ये टाकलं म्हणजे बासुंदीच्या ह्याच्यात टाकलं तरी पण ते छानच लागणार आहेत. तर मस्त याला असे गोल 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 सगळे बनवून घेते बघा, किती छान बनले जातात बघू शकता, अगदी चोपडे चोपडे मस्त. मी दोन तीन त्याच्यामुळेच तुम्हाला बनवून दाखवले, कसं एकच बनवून दाखवलं मग बाकी बिघडलं काय असं वाटू शकतं. त्याच्यामुळं होईल तेवढं जे खरं आहे, जे खरंच मी दाखवते ते खरंच असतं बरं. आणि आता हे सगळे बनवून घेतले, मग काय केलं एक पानाची अशी प्लेट आहे माझ्याकडं ती घेतली आणि त्याच्यामुळं असे हे गोल गोल गुलाबजामुन टाकून घेणार आहे. आता जे बासुंदीचा आपण रस बनवला, सॉरी रसमलाईची जी समजा बासुंदी किंवा रस बनवला ना ती याच्यावरतून टाकणार आहे. तरी पण दोन्ही प्रकारात तुम्हाला दाखवणार आहे मी. असे घेतले आणि हे उरलेले आहेत का ते बासुंदीत पण टाकणार आहे असे पण, म्हणजे रसामध्ये, रसमलाईच्या रसामध्ये. आता याच्यामध्ये काय करायचं, वरतून अशी रसमलाईचा रस असा टाकून घ्यायचा. सोप्या भाषेत बासुंदी म्हणावं मला पण थोडं जड जातं. <laughs> मस्त असं वरतून टाकून घेऊ जा, मस्त बघू शकता मी टाकून घेतलेला आहे, तुम्हाला दिसत असेल किती छान ना, कलर पण छान आला आहे, जसं काय अगदी असे जामूनच असं वाटायला लागले. आणि एवढं खायला जबरदस्त विचारूच नका. तर आता काय करायचं बघा, असं कट करून दाखवते की तुम्हाला, मस्त एकच नंबर. आता गरम आहे थोडंसं आणि मिल्क पावडर वगैरे टाकल्यामुळं थोडंसं चिकटल्यावानी झालं ते, पण असं चिटकत नाही बरं हाताने, म्हणून मी हाताने काढलं. जे खरं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न असतो बरं. मग नंतर काय करायचं, उरलेले जे आहेत ते बघा कढईमध्ये टाकून घेतलेत. बऱ्याचशा जणाला आता वाटेल की बिघडतं का काय, असं होतं का काय, जे खरं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न. म्हणूनच म्हणते माझ्या सगळ्या रेसिपी तुम्ही बघा, तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सपोर्ट करा बरं. खरं तर तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. बघा मस्त कशा हलवून घेतलेत मी, हे बघा दोन्ही प्रकारे.